आणि यानंतरची बातमी बुलढाण्यातून आहे. उद्या बुलढाण्यातील सिंदखेड राजामध्ये राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. या सोहळ्याची प्रशासन आणि मराठा सेवा संघाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. तयारीचा आढावा घेतलाय संजय महाजन यांनी.
राजमाता जिजाऊंचा 426वा जन्मोत्सव सोहळा उद्या Sindkhed Raja येथे साजरा होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतोय की जिजाऊ सृष्टी ही आता सजलेली आहे. या ठिकाणी उद्या लाखो जिजाऊ भक्त हे हजेरी लावणार आहेत, जिजाऊंना वंदन करणार आहेत. 426वा हा जिजाऊ जन्मोत्सव असल्याने या ठिकाणी मोठी गर्दीसुद्धा होणार आहे. जवळपास 4 ते 5 लाख जिजाऊ भक्त या ठिकाणी येतील आणि सायंकाळी जो मुख्य सोहळा असतो मराठा सेवा संघाचा तो या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात आलेली आहे, हजारो स्टॉलसुद्धा लावण्यात आलेले आहे आणि सायंकाळी मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या भाषणाने या सोहळ्याची सांगता होणार आहे आणि त्यानिमित्त राज्यभरातूनच नव्हे तर वेगवेगळ्या राज्यातून सुद्धा या ठिकाणी जिजाऊ भक्त आता हजर होतील. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी सुरू आहे आणि आपण बघितलं तर 12 जानेवारी हा दरवर्षी जिजाऊंचा जन्मोत्सव सोहळा म्हणून साजरा करण्यात येतो. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Sindkhed Raja, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.